राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं दोन चारचाकी वाहनातून देशी दारू जप्त करून सोलापुरातील धाब्यावर छापा टाकून हॉटेल चालकासह चार मद्यपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले.
याबाबत अधिक माहिती अशी, राज्य उत्पादन शुल्कच्या पंढरपूर पथकानं तपकिरी शेटफळ इथं अब्दुल रऊफ हिरालाल शेख वय सत्तावीस हा त्याच्या एम एच पंचेचाळीस ए एल चौऱ्याऐंशी सतरा या जीपमधून देशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्या ताब्यातून वाहन आणि दारूसह सहा लाख सत्तर हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. एका अन्य कारवाईत याच पथकानं मोहोळ तालुक्यातील आष्टी इथं सापळा रचून युवराज विष्णू पवार वय एकोणपन्नास याला एम एच चौदा एफ सी सातशे सत्त्याऐंशीमधून देशी दारूची वाहतूक करताना पकडलं. त्याच्या ताब्यातून एकूण एक लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांनी पार पाडली. तसंच सोमवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकानं लोधी गल्ली येथील जय जगदंबा हॉटेलवर छापा टाकला असता हॉटेल चालक संतोष शिवाजी कांगुणे वय अठ्ठेचाळीस हा ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्यानं त्याच्यासह चार मद्यपी ग्राहक युवराज रामचंद्र पंतुवाले, धनराज बन्सी मनसावाले, विश्वनाथ पंचप्पा हुग्गे, रफिक इब्राहिम मुल्ला यांना अटक करण्यात आली. दोषारोपपत्र मंगळवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय नम्रता बिरादार यांच्या न्यायालयात सादर केला असता हॉटेल चालकाला पंचवीस हजार रुपये दंड, चार मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी चार हजार रुपये दंड असा एकूण एक्केचाळीस हजारांचा दंड ठोठावण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राहुल बांगर, दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ, कृष्णा सुळे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान किरण खंदारे, शोएब बेगमपुरे, चेतन भनगुंटी यांच्या पथकानं पार पाडली.